News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
मादक पदार्थांच्या गैरवापरास प्रतिबंध करण्याकरिता व भारताला अंमली पदार्थमुक्त बनविण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व अधिकारिता विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या नशामुक्त भारत अभियानांतर्गत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विश्रांतवाडी येथील सामाजिक न्याय भवनामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात समाज कल्याण सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे, आनंदवन व्यसनमुक्ती केंद्राचे संतोष पटवर्धन, ऋषिकेश इंगळे, समाज कल्याण कार्यालयाचे सहाय्यक लेखा अधिकारी इंदल चव्हाण, गृहप्रमुख PB Sutar, Jayashree Mohade आदी उपस्थित होते. यावेळी श्री लोंढे यांनी शासकीय वसतिगृहातील उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींना व्यसनांपासून दूर राहण्याबाबत मार्गदर्शन केले. वाढत्या मोबाईल स्क्रीनच्या व्यसनापासून दूर राहून अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे, तसेच आपले भविष्य घडविण्याचा, आपल्या कुटुंबाचा विकास करण्यासाठी व शासनामध्ये उच्च पदे मिळविण्यासाठी प्रयत्न करावेत, असा सल्लाही त्यांनी दिला. श्री पटवर्धन यांनी आनंदवन व्यसनमुक्ती केंद्रात दाखल होणाऱ्या अनेक प्रकारच्या व्यसनांनी ग्रस्त असलेल्या पीडितांना भोगाव्या लागणाऱ्या वेदना व व्यसनांच्या आहारी गेल्यामुळे होणाऱ्या दुष्परिणामांची माहिती दिली. तसेच व्यसनांमुळे कुटुंबावर होणाऱ्या परिणामासह शारीरिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक परिणामांबाबत माहिती देऊन व्यसनमुक्तीबाबत मार्गदर्शन केले. श्री इंगळे यांनी महाविद्यालयातील जीवन व आपले मित्रमैत्रिणी यांच्या सहवासातून जडणाऱ्या व्यसनाधीनतेवर आळा बसण्याकरिता स्वतःमध्ये जागरूकता निर्माण करणे गरजेचे आहे, असे सांगितले. नशामुक्त भारत अभियान पाचव्या वर्षात पदार्पण करीत असून या वर्षाची संकल्पना विकसित भारत का मंत्र, भारत हो नशे से स्वतंत्र अशी आहे. यावेळी नशामुक्तीची प्रतिज्ञा घेण्यात आली. या कार्यक्रमास पुणे शहरातील समाज कल्याण विभागाच्या सर्व वसतिगृहातील विद्यार्थी विद्यार्थिनी, गृहपाल यांच्यासह समाज कल्याण कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. News Maharashtra K9 प्रतिनिधी राजू उर्फ रोहित ताटे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.